जय शिवराय. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले. आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मस्साजोगचे सरपंच कैलास कैलासवासी श्री संतोष अण्णा देशमुख यांची ज्याप्रमाणे निर्घृण हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी असे निवेदन आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस आयुक्त श्री पवार साहेब यांना आम्ही छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने दिलेले आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक मुली, अनेक मुलं या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. काही गरीब कुटुंब या ठिकाणी पोट भरण्यासाठी येत असतात. अशा लोकांवरती गुंडागिर्दी करून या ठिकाणी अत्याचार प्रवृत्ती, अन्याय करणारी प्रवृत्ती वाढलेली आहे. या ठिकाणी विविध माध्यमातून अठरा ते बावीस वयोगटातील मुलं या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ आणि त्याला प्रभावित होऊन असं गुंडागर्दीच्या नांदी लागलेले आहे, असं अन्याय अत्याचार प्रवृत्तीच्या नांदी लागलेले आहेत. तर याला चोख प्रत्युत्तर म्हणून ज्याप्रमाणे माजी पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेबांनी जशी स्पेशल पोलीस फोर्स निर्माण केली होती आणि तो लवकरात लवकर ते त्या ठिकाणी अन्याय अत्याचार करणाऱ्यापर्यंत पोहोचायचे आणि त्यांना चोप द्यायचे, तशीच एक पोलीस फोर्स पुन्हा एकदा निर्माण व्हावी आणि समाजाला या ठिकाणी सु सुख शांतीनं समाधानानं जगता यावं, आपले कार्य करता यावे. कारण मुलं जे असतात बाहेर गावून आलेले असतात, त्यांचं कुठल्याही केसेसमध्ये नाव येऊ नये म्हणून तो हा अन्याय अत्याचार दडपशाही सहन करत असतात. अनेक मुली या ठिकाणी आहे आणि मागील काही दिवसामध्ये काही रिक्षामधून मुलींना उडी मारावी लागली. कितीतरी खून एवढे झालेले आहेत, एवढे खून झालेले आहेत की या मराठवाड्याची आणि या छत्रपती संभाजीनगरची जालन्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. म्हणून मायबाप या ठिकाणी राज्यकर्त्यांनी अशा गुंडांना पाठीबशी घालू नये ही आमची विनंती आहे आणि पोलीस प्रशासनाने यावरती कठोर कारवाई करावी हे निवेदन आम्ही आज त्या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त पवारसाहेब यांना दिलेलं आहे. धन्यवाद.